सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ware sir YouTube चॅनलवरती. तर आपण आज मराठी या विषयामधील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्या प्रश्नाचं रिव्हिजन या लेक्चरच्याद्वारे घेणार आहोत. चला तर वेळ न घालवता सुरू करूया लेक्चरला. सर्वप्रथम प्रश्न पहिला असा आहे की आपल्या तोंडातून जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना आपण काय म्हणतो? तर त्यांना आपण वर्ण असे म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम बेसिकपासून सुरुवातीपासून सुरुवात करणार आहोत. चला तर दुसरा प्रश्न पाहूया. मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? त्या प्रश्नाचं उत्तर आहे, मराठी वर्णमालेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर केला जातो? मराठी भाषा लेखनासाठी देवगिरी या लिपीचा वापर केला जातो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? तर मराठी वर्णमालेमध्ये एकूण चौदा स्वर आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षराच्या. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी संयुक्त स्वर ओळखायचा आहे. तर संयुक्त स्वर ए आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हटलं जातं? भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ए हा स्वर कोणत्या प्रकारचा स्वर आहे? तर ए हा स्वर संयुक्त स्वर या प्रकारचा स्वर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, श, श रेषामृगाचं आणि स या वर्णांना काय म्हणतात? तर या वर्णांना उष्मे असे म्हणतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? म्हणजेच च आणि ज हे कोणत्या प्रकारात मोडतात? तर ते आहेत तालव्य वर्ण. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला जोडाक्षर म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कोणता स्वर हा संयुक्त स्वर नाही? ई किंवा दीर्घ ई हा संयुक्त स्वर नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटले आहे? तर मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी म्हटले आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, जावाई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? जावाई या शब्दातील ज हा वर्ण दंततालव्य आहे. दंततालव्य वर्ण पाहिजे झालं तर त्याला च, छ, ज आणि ज या त्याच्यामध्ये मोडतात.
त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अक्षरांना डॅडॅस असे म्हटले जाते किंवा आपल्या ध्वनींना ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणांना काय म्हटले जाते? तर त्याला ध्वनी चिन्हे म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अक्षरांना किंवा अक्षरांना डॅडॅस म्हटले म्हटलं जातं तर त्याला ध्वनी चिन्ह म्हटलं जातं. हा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ह हा अक्षर कोणत्या प्रकारचा आहे? ह हा महाप्राण या प्रकारचा अक्षर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील स्वातंत्र्य व स्वातंत्र्य असणारं वर्ण कोणता आहे? तर मराठी भाषेतील स्वातंत्र्य असणारे वर्ण हे ळ आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अनुनासिके अनुनासिक व्यंजन म्हणजे काय आहे? तर ज्या व्यंजनाचा उच्चार नासिकेतून होतो त्यालाच म्हणायचं अनुनासिक व्यंजन. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? तर श व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेमध्ये संयुक्त व्यंजन म्हणून केलेला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, क, च, त, ट आणि प या गटातील व्यंजनांना काय म्हटलं जातं? तर या गटातील व्यंजनांना स्पर्श व्यंजन म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेपासून विकसित झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, संस्कृत व प्राकृत भाषेपासून मराठी ही भाषा विकसित झालेली आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती लिपी ही देवनागरी लिपी नाही? कोणती भाषा देवनागरी लिपी नसणारी भाषा आहे असा त्यांचा प्रश्न आहे. तर ती आहे उर्दू. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता हा स्वर नाहीये? ऑप्शन आहेत उ, अ आणि य. त्याच्यापैकी ऑप्शन चार ग जो आहे तो स्वर नाहीये. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, रू हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा स्वर आहे? रू हा मूर्धन्य प्रकारचा स्वर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेत श व ज्ञ हे डॅश डॅश आहेत, तर ती जोडाक्षरे आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, महाप्राण असणारे व्यंजन कोणते आहे? महाप्राण असणारे व्यंजन हे श आहे. महाप्राण व्यंजन कसं ओळखायचं? तर शेवटी हचा उच्चार ज्या अक्षरामध्ये होतो किंवा वर्णामध्ये होतो त्यालाच म्हणायचं महाप्राण व्यंजन. मुख्य महाप्राण व्यंजन ह आहे.
त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे, देव देवनागरी लिपी असणारी भाषा कोणत्या? तर देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत अशा पद्धतीच्या ज्या भाषा आहेत ह्या भाषा देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत. त्याच्यानंतर स्र हे जोडाक्षर कसे बनते? तर स्र या अक्षरा जोडाक्षराची आपल्याला फोड विचारलेली आहे. तर ते असे आहे श, र आणि अ अशा पद्धतीची फोड स्र या अक्षराची आहे. आपल्याला आता नंतरचा प्रश्न विचारलेला आहे की व्यंजनापैकी कठोर व्यंजन कोणतं आहे? तर च हे कठोर व्यंजन आहे. कठोर व्यंजन हे एकूण तेरा आहेत. ते कोणकोणते? तर क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ, श आणि क्ष आणि स अशा पद्धतीचे जे व्यंजन आहेत ते कठोर व्यंजने आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. हा सुद्धा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर क, फ आणि ध जे आहेत ते महाप्राण असणारे व्यंजन आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ओष्ठ्यवर्ण ओळखायचा आहे. ओष्ठ्यवर्ण कसं ओळखायचं आहे? तर जे वर्ण उच्चार करताना दोन्ही ओठांचा एकमेकांना स्पर्श होतो तेच असतात ओष्ठ्य वर्ण. तर ते कोणते आहेत? प, फ, ब, भ, उ आणि दीर्घ उ अशा पद्धतीचे जे आहेत ते असतात ओष्ठ्यवर्ण. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? त्यांना स्वर असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कोणत्या वर्णास वत्स वर्ण असं म्हटलं जातं? तर दंत तालव्य जे वर्ण आहेत त्यांना वत्स वर्ण असं देखील म्हटलं जातं. नंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर मराठी भाषेमध्ये एकूण चौतीस व्यंजने आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, दा दंततालव्य वर्णांचा गट ओळखायचा आहे. दंततालव्य असणारे वर्ण वर्ण आहेत च, छ, ज, झ हे. तर त्याचा गट आहे जावाई, जात आणि जनाबाई. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? तर मराठी वर्णमालेमध्ये एकूण दोन स्वरादी आहेत. एक म्हणजे अनुस्वार आणि दुसरी म्हणजे विसर्ग. याच्यानंतरचा प्रश्न आहे, याच्यावरतीच आधारित आहे, अह वाहा म्हणजे अनुस्वार व विसर्ग यांना मिळून काय म्हटलं जातं? तर यांना मिळूनच स्वरादी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कोणता व्यंजनगट ओष्ठ वर्गात येतो? तर आपण आत्ताच पाहिलं आहे की प, फ, ब आणि भ हे ओष्ठ वर्गात येणारा व्यंजनगट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? तर ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना व्यंजने असे म्हटले जाते. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चच्या वर्गातील च, छ, ज आणि ज या वर्णाचा उच्चार डॅश डॅश असा दुहेरी होतो, तर तो तालव्य व दंततालव्य असा होतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चाकोर या शब्दातील च हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर तो आहे तालव्य वर्ण. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, तत्वज्ञानी या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? तत्वज्ञानी या शब्दात एकूण सहा व्यंजने आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अनुनासिक वर्ण ओळखायचा आहे, तर न हे अनुनासिक वर्ण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन कोणते आहे? तर ठ हे मूर्धन्य व्यंजन आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखायची आहेत, तर ती आहेत मूर्धन्य मृदू व्यंजने सॉरी. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? कल्पवृक्ष या शब्दामध्ये एकूण सहा व्यंजने आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पारंपरिक मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? पारंपरिक मराठी वर्णमालेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. त्याच्यानंतर प्रश्न जर असा विचारला की मराठी वर्णमालेमध्ये एकूण वर्ण किती आहेत, तर ते बावन्न आहेत आणि पारंपरिक विचारल्यास अठ्ठेचाळीस आहेत. त्याच्यानंतरचा क हे व्यंजन कोणत्या प्रकारचं व्यंजन आहे? तर ते कंठ्य व्यंजन आहे. आता त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे काय आहे? तर बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल आहे भाषा. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, आपल्या तोंडातून जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना आपण काय म्हणतो? तर ते आहेत वर्ण. आपण सुरुवातीलाच हा प्रश्न पाहिला होता, परंतु तो रिपीट झालेला प्रश्न आहे. तो रिपीट कधी झालेला आहे? मुंबई पोलीस दोन हजार पंचवीसचे अकरा आणि बारा जानेवारीला पेपर झालेला आहे, त्याचे रिपीट झालेला तो प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, वर्णमाला कशी बनते? तर वर्णमाला स्वर, स्वरादी आणि व्यंजन अशा प्रकारच्या वर्णाची क्रमवारी मालिका असते, त्यालाच वर्णमाला असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता आहे? तर अ हा ऱ्हस्व स्वर आहे. कोणते वर्ण श्वास व्यंजन नाहीत? तर द आणि ध हे श्वास व्यंजन नाहीत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कठोर तालू व कोमल तालू याच्यामधल्या भागास आपण काय म्हणतो? तर यांच्या मधल्या भागास मूर्धा असे म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ऱ्हस्व स्वर कोणता आहे तो विचारलेला आहे. तर ई हा ऱ्हस्व स्वर आहे. त्याच्यानंतर आहे, उमेश या शब्दात एकत्र येणारे स्वर कोणते आहेत? आ आ प्लस ई जे आहेत ते उमेश या शब्दात एकत्र येणारे स्वर आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ओ या स्वराचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करायचे आहे. तर ते ओ या स्वर कोणत्या याच्यात आहे? तर कंठओष्ठ या प्रकारचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे की ओठाचा एकमेकाशी किंवा जिभेचा कोणत्याही भागाशी, मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना आपण ध्वनी असे म्हणतो. आता त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कृष्ण कृष्णाष्टमी या शब्दात एकूण किती स्वर आहेत? तर कृष्णाष्टमी या शब्दात एकूण चार स्वर आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विजातीय स्वराची जोडी ओळखायची आहे. तर ऑप्शन आहे अ आ, ऑप्शन दोन आहे उ दीर्घ उ आणि ऑप्शन तीन आहे ई दीर्घ ई आणि ऑप्शन चार आहे उ आणि ए. तर ऑप्शन चार हे बरोबर आहे, उ आणि हे विजातीय स्वर आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता वर्ण दंत्य नाही? तर ऑप्शन ए आहे एक आहे ल, ऑप्शन दोन ध, ऑप्शन तीन त आणि ऑप्शन चार फ.
त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, उच्चारस्थान एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हटलं जातं? तर उच्चारस्थान एकच असणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हटलं जातं. बाराखडीमध्ये खालीलपैकी कोणत्या स्वराचा समावेश केलेला नाहीये? तर ए, अ, ऋ आणि ल या स्वराचा उच्चार बाराखडीमध्ये नव्हता. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, विकारी शब्दाच्या डॅश डॅश जाती आहेत. तर विकारी शब्दाच्या तीन मुख्य जाती आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, श्रीराम या शब्दात एकूण किती स्वर आहेत? श्रीराम या शब्दामध्ये एकूण तीन स्वर आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अर्धदंड असणारे पण अर्धे होऊ न होऊ न शकणारे व्यंजन कोणते आहेत? तर द हे द हे व्यंजन आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ळ हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? तर ळ हा वर्ण मूर्धन्य प्रकारातील आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती या शब्दामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? तर राष्ट्रपती या शब्दामध्ये एकूण सहा व्यंजने आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, म हे खालीलपैकी काय आहे? तर म हे अनुनासिक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कठोर वर्णांचा गट कोणता आहे? तर क, ट आणि प हे कठोर वर्णाचा गट असणारा वर्ण असणारा गट आहे. त्याच्यानंतर आहे, खालीलपैकी कोणता मूर्धन्य वर्ण असणारा गट आहे किंवा वर्ण आहे? तर वर्ण हा ट जो वर्ण आहे तो मूर्धन्य असणारा वर्ण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, एकाच व्यंजनात पर परत तेच व्यंजन मिळवले तर काय होते? तर तेच संयुक्त व्यंजन बनते. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, व्यंजनाबद्दल चुकीची माहिती कोणती आहे? तर पाय मोडून लिहिणे, व्यंजन पाय मोडून लिहिले जाते ही चुकीची माहिती आहे. व्यंजन हे पाय मोडून लिहिले जात नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? तर कल्पवृक्ष या शब्दामध्ये एकूण सहा व्यंजने आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, क, च, ट, त, प हे परंपरागत ध्वनी व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? तर ते अल्पप्राण या प्रकारात मोडतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, वास, भान, नाव, आस, हात हे शब्द अनुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता आहे? तर तो आहे भान. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, च हे व्यंजन कोणत्या वर्णाचे आहे? तर ते आहे तालव्य. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी व्यंजनाचे एकूण किती प्रकार पडतात? तर मराठी व्यंजनाचे एकूण पाच प्रकार पडतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञ हे संयुक्त व्यंजन डॅश डॅश लिहिले जाते किंवा ज्ञ व्यंजनाची फोड विचारलेली आहे. तर ती फोड अशा पद्धतीची आहे की the plus न प्लस ए प्लस अ अशा पद्धतीची फोड ज्ञ या व्यंजनाची होते. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, वाक वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्यास काय म्हणतात? त्यास पद असे म्हटले जाते. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, त हा वर्ण मराठीच्या वर्णमालेतील पुढीलपैकी कोणत्या प्रकारात समाविष्ट होतो? तर तो होतो दंत्य वर्ण या प्रकारामध्ये समाविष्ट होतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती भाषा ही नैसर्गिक नाही? तर ऑप्शन आहे बोलणे, इशारे, हावभाव. त्याच्या नंतरचा ऑप्शन आहे चार डंकलेखन. तर डंकलेखन ही भाषा नैसर्गिक भाषा नाही आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कोणता वर्ण हा महाप्राण वर्ण नाही? तर द हा महाप्राण वर्ण नाही आहे. त्याच्यानंतर आहे, अनुनासिकांना मराठीत काय म्हटले जाते? तर अनुनासिकालाच दुसरं नाव आहे परसवर्ण वर्ण. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, प, फ, ब, भ व म यांना कोणते वर्ण म्हटले जाते? तर त्यांना ओष्ठ्य वर्ण म्हटले जाते. हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, लिंग वचन विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हटले जाते? तर त्याला विकारी शब्द असं म्हटलं जातं.
त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केलेले आहे? तर ब्राह्मी लिपीचे वाचन हे जेम्स प्रिन्सेप या व्यक्तीने केलेले आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, आपल्या स्वाभाविक बोलण्याला आपण काय म्हटलं जातं? तर आपलं स्वाभाविक बोलणं आहे त्याला आपण गद्य असं म्हणतो किंवा मराठी व्याकरणामध्ये त्याला गद्य असं म्हणतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेत एकूण डॅश डॅश वर्ण व एकूण डॅश डॅश स्वर आहेत. तर ते आहेत बावन्न वर्ण व चौदा स्वर आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, संयोग या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनु स्वरासारखा होतो? तर संयम या अनुस्वारासारखा होतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अक्षर म्हणजे काय आहे? तर अक्षर म्हणजे आहे नष्ट न होणारे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, प्रश्न म्हणजे त्याच्यानंतरचं प्रकरणच बदललेलं आहे, तर ते आहे संधी या प्रकरणावरचे आपण काही प्रश्न घेणार आहोत. तर चला तर सुरू करूया. प्रश्न असा आहे की सदाचार या शब्दाची संधी कोणती आहे? तर सदाचार या शब्दाची संधी आहे सत प्लस आचार. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, वाचनालय या शब्दाची संधी कोणती आहे? तर वाचनालय या शब्दाची संधी आहे वाचन प्लस आलय. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, प्रि पित्राज्ञा या शब्दाची संधी कोणती आहे? तर पिता प्लस आज्ञा या शब्दाची संधी आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कवीश्वर या शब्दाची संधी कोणती आहे? तर त्याच्यानंतर आहे, जगन्नाथ या शब्दाची फोड करायची आहे. तर जगन्नाथ या शब्दाची फोड आहे जगत प्लस नाथ, म्हणजे जगतमधील त जे आहे त्याचा पाय मोडलेला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह करायचा आहे. त्याचा विग्रह आहे मंत्री प्लस आलय. मंत्री या शब्दामधील त्रची वेलांटी ही नेहमी दुसरी असली पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, श प्लस मास म्हणजे शनमास या शब्दाचा विग्रह आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चित प्लस आनंद या विग्रह केलेल्या शब्दाचा एकच सामासिक शब्द कोणता आहे? तर तो आहे चिदानंद. चिदानंद याच शब्दाचा विग्रह हा चित प्लस आनंद होतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, तमोगुण या शब्दाची योग्य फोड करायची आहे. तर तमोगुण या शब्दाची फोड अशी आहे की तम प्लस गुण म्हणजे तममधील म च्या पुढे दोन टिंब, ज्याला आपण विसर्ग असं म्हणतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, यशोधन, तपोबल, मनोरंजन, मंडल ही कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? तर ही आहेत विसर्ग उकार संधीची उदाहरणे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मनोरंजन हा शब्द कोण कोणता संधीचा प्रकार आहे? तर मन मनोरंजन हा शब्द विसर्ग संधीचा प्रकार आहे, प्रकारचा शब्द आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, दिगंबर या शब्दाचा विग्रह कसा होतो? दिगंबर या शब्दाचा विग्रह होतो दिक प्लस अंबर. दिकमधील कचा पाय मोडलेला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, धनुर्वात या शब्दाचा संधी विग्रह करायचा आहे. धनुर प्लस वात असा त्याचा संधी विग्रह होतो. धनुमधील नुला वि नूमध्ये विसर्ग लागतो. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर देवालय हा शब्द स्वर संधीचे उदाहरण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दाच्या त्या खाली दिलेल्या विग्रहातून योग्य पर्याय कोणता आहे? तर चंद्रोदय या शब्दाचा विग्रह कोणता आहे? तर चंद्र प्लस उदय हा त्याचा विग्रह आहे. त्याच्यानंतर आहे, मनप मनपटल या विसर्गाची फोड ओळखायची आहे. तर मनस प्लस पटल ही त्या विसर्गाची फोड आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? मनस्ताप हे विसर्ग संधीचे उदाहरण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, मैतक्य शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखायचा आहे. तर मैतक्य शब्दातील संधी विग्रह असा आहे की मत प्लस ऐक्य. त्याच्यानंतरचा प्र प्रश्न आहे, तेज प्लस निधी या शब्दाची संधी विग्रह योग्य संधी शोधायची आहे. तर तेजोनिधी ही या शब्दाची योग्य संधी आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, निरंतर ही संधी कशी सोडवली जाईल? नि प्लस अंतर अशा पद्धतीची ही संधी सोडवली जाईल. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, उज्ज्वल या शब्दाची संधी विग्रह करायचा आहे. तर या शब्दाचा संधी विग्रह आहे ऊत प्लस ज्वल. त्याच्यामध्ये ऊत जो आहे त्याचा पाय मोडला पाहिजे. काय का?